महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पुढील 10 दिवसात अंगणवाडी ताई मदतनीस यांच्यासाठी आली आहे खास वार्ता. अखेर अंगणवाडी ताई प्रतीक्षा संपली, लवकरच येणार. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. 3 प्रकल्पासाठी मिळालेल्या नवीन अंगणवाडी सेविका इतर प्रकल्पाची भरती प्रक्रिया 10 दिवसात. पुणे जिल्ह्यात सुरू असलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती प्रक्रियेतून 3 प्रकल्पामधील प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आतापर्यंत 20 अंगणवाडी सेविका आणि 30 मदतनीस बालकांच्या पूर्वशालेय शिक्षण पोषणाची काळजी घेण्यासाठी सज्ज झाले आहेत. इतर प्रकल्पातील भरती प्रक्रिया पुढील 10 दिवसात पूर्ण होणार असल्याचा विश्वास प्रशासनाकडून व्यक्त केला आहे. ग्रामीण भागात पूर्वशालेय शिक्षणासाठी अंगणवाडी सेविकावर असलेल्या रिक्त असलेल्या जागावर शासनाकडून भरती प्रक्रिया राबविण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यानुसार जिल्हा परिषद स्तरावर भरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. जिल्ह्यामध्ये 4395 अंगणवाडी सेविका मदतनीस यांची पदे आहेत. त्यापैकी या भरतीमध्ये 202 अंगणवाडी सेविका आणि 499 मदतनीस पदासाठी भरती करण्यात येत आहे. जिल्ह्यामध्ये अंगणवाडीसाठीचे 22 प्रकल्प आहेत. त्यापैकी 3 प्रकल्पाची भरती पूर्ण होऊन सेविका आणि मदतनीस रुजू झाले आहेत. या पदासाठी किमान 12वी उत्तीर्ण अशी शैक्षणिक पात्रता आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस भरतीसाठी शैक्षणिक अर्हतेनुसार इतरही निकष तपासले जातात. त्यामध्ये 12वीची टक्केवारी, पदवीधर, पदव्युत्तर शैक्षणिक पात्रतेला गुणांकन केले आहे. याचबरोबर विधवा, अनाथ, प्रवर्ग अनुभवानुसार गुणांकन दिले जात आहे. अर्ज केल्यानंतर अर्जाची छाननी करून गुणवत्ता यादी लावण्यात येणार आहे. यादीनंतर आक्षेप मागवण्यात येतात. यावर कोणाचा आक्षेप नसल्यास यादी अंतिम करून गुणांकानुसार पदाच्या नियुक्तीचा आदेश पंचायत समिती स्तरावरून देण्यात येत आहे. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.